कौन है ये लोग?
नमस्कार मित्रांनो, मी Rudraksh birje स्वागत करतो आपल्या आजच्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर मी निघालो केस कापायला आणि भरपूर दिवस केस कापले जाते, माझा हेअर लॉस होतो भरपूर, केस वगैरे घालतायत, त्यामुळे आज केस कापायला निघालो आहे. बघूया कसं होतंय. विचार आहे टकला करायचा आणि बघूया काय होते तिथे जाऊन बघूया, कारण hair fall माझा भरपूर होत आहे. तर आज माझे शेवटचे मोठे केस बघून घ्या. आता मी निघालो कट करायला, तर चला मी जातो आता बाजारामध्ये. चला.
तर मी घरातून निघालो आनंदात आनंदात आणि तिथं म्हैस.
चल.
तर असं बोलल्यावर तर माझी गेली इज्जत आणि मी तोंड दाखवण्याच्या लायकीचा नाही राहिलो. निघालो पुढं आणि पुढं पण एक फसली होती म्हैस,
चलो.
ती पण चल पुढं बोलली आणि निघालो. मला आला राग, करू का म्हटलं काय करणार तरी काय आपण, तर सोडला राग आणि निघालो बाजारच्या दिशेने. तर जात होतो, विचार मनात चालूच होता की केस कापू का नको, काय करू काय समजत नव्हतं. टकला करू की छोटेसे केस ठेवू की काय करू. तर भरपूर दिवस वाढवले होते केस. त्यानंतर असा विचार केला की ठेवूया, पण नाही, अर्ध्यातून परत विचार केला की कापूया. नंतर म्हटलं कापतोच, कारण हेअर लॉस भरपूर होतोय. पूर्ण टकला व्हायच्या आधी काय ती सेटलमेंट करून घेतो. चला बघूया आता काय होईल ते होईल. आणि बाजारात गेलो आणि वरती ढग झालेत काळे, तर सांगता येत नाही कधी काय होईल, कारण आपली फिल्डिंग तर सेट आहे, पाऊस आला तर भिजवणार आणि सगळीची वाट लावणार. तर नाही आला पाऊस आणि निघालो मी फटाफट चालत होतो. पाऊस नाही येतोय नाही येतोय याची विचार करत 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 चालत होतो. आणि मग परत इथनंच विचार आला की परत घरात जाऊ, केस आहेत ते असू दे, वाढलेत ते. पण नंतर परत विचार आला मनात की काय करू आता, ठेव की नको, कापून टाकतो परत. भीती वाटत होती टाकला बिकला पडला तर वांदी व्हायची. आणि गेलो दुकानात, दुकानात म्हणजे बार्बरकडे, सॉरी आपले न्हाव्याकडे. तर तिथे हे दादा केस कापत चालू होतं, त्याचा दुसरा कस्टमर, आणि तिकडे पण दुसरा कस्टमर चालू होता. तर मी बसलो होतो टाइमपास करत करत करत. तर बघूया किती वेळ लागतोय. माझ्या मते यांचा व्हायला अजून ह्या कस्टमरचा व्हायला 1 तास गेला आणि मी बसूनच आपला इथे विचार करत होतो की कापू का नको, तरी पण तर आपलं चालू आहे. आणि इथं थोडीशी लाखेगिरी मारत बघतोय केस काय विचार पडलाय आपला, टकला पडतोय नाही पडतोय, केस कापू नको काय विचार पडत होता. मग शेवटीला जाऊन बसलो खुर्चीवर आणि आपला थोडीशी अँगल पुशिंग बिशिंग मारून घेतो असा टाइमपास. तर कारण नंतर हे काय बघायला भेटणार नाही, केस परत येतील का नाही येतील त्याचा विचार करत होतो.
तर काय करायचं आता, तर जाऊ दे. शेवटीला कापायचा विचार केला आणि त्यानंतर मग एक 10-15 मिनिटांनी दादा तिथलं ते कस्टमरचा बोलणं बिलणं आटपलं आणि मग त्यांनी डायरेक्ट येऊन माझ्या केसांवर धडकी घातली शेवटीला आणि केली सुरुवात उडवायला एका बाजून. जशी कोंबड्याची मानगोळी धरतात आणि उडवतात तशी माझे केस उडवायला सुरुवात केली. तर मी काय आपला बसलो होतो, आपला हलाल मुर्गा कोंबडा असतो तसा बसलो होतो आणि दादा केस उडवत होता पटापट पटापट पटापट. तर आता मी तर रिझल्ट दाखवणार नाही पहिला, कारण मला वेगळाच वाटत होता. नंतर मग आता चालेल. तर हा पूर्ण केला दादानं, कटिंग वगैरे पूर्ण केला आणि मी बघूया आता किती वेळ लागतो. माझ्या मते एक 1.5 तास गेला मला हे करायला. मी दाढी वगैरे सर्व काढली, एकदम असा वेगळाच दिसत होतो म्हणून. तर दादाचं काम करत होता दादा. आता मी तुम्हाला डायरेक्ट भेटतो झाल्यावर आणि मी डायरेक्ट जाणार आहे घरी. तर चला बघू.
Thousands of tears later.
तर केसाची कटिंग वगैरे झाली आणि मी आधी रिझल्ट दाखवत नाही कारण मी दिसत एकदम चोमू, त्यामुळे आता डायरेक्ट बाजारातून निघालोय. तिथून उठलो, एक 1.5 तास झाला मला, काही वर्ष नाही गेली. तर 1.5 तास झाला आणि सगळं आटपलं आणि मग निघालो परत घराच्या दिशेने. तर आता तुम्हाला मी घरी पोचलो की डायरेक्ट रिझल्ट दाखवतो, तर कसा दिसतोय आणि कसा नाही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला हा Hair cut कसा वाटला, चोमू वाटला की चांगला वाटला? मला तर एवढा काय खास आवडला नाही, मी हेअर लॉस होतोय म्हणून मी असे केस कापले. तर चला आता डायरेक्ट घरी जाऊया आणि रिझल्ट बघूया. तर फायनली घरी आलोय आणि आता तुम्हाला आरशामध्ये रिझल्ट दाखवतोय. तर हे बघा कसा दिसतोय मी, माझा मलाच नाही समजत आहे मी कोण आहे आणि काय आहे. तर दाढी पण पूर्ण काढली होती, मिशी नाही काढली, मिशी काढली तर वेगळाच दिसते म्हणून. तर दाढी वगैरे काढली होती, केस आणि एकदम शॉर्ट केले होते, तरी पण थोडेफार गळत होते. बाजून एकदम कट मारला पूर्ण आणि पाठचे पण एकदम कमी केले. तर दाढीची थोडी जॉलाईन विलाईन दाखवता दाखवता स्टाईल मारता मारता आता हा vlog चा करूया इथेच एंड. जर तुम्हाला हा vlog आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की subscribe करा. आता मी जातो डायरेक्ट आंघोळीला, कारण केस वगैरे कापले त्यामुळे, नाही तर केस चावत राहतील. तर चला भेटू आपण अशा अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.